नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam agro Marathi YouTube चॅनलमध्ये मी शैलेश तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी नेहमीच शेती, शेतीपूरक व्यवसाय आणि पशुपालकांसाठी उपयुक्त असे शेळीपालन, मेंढीपालन आणि तत्सम व्यवसायाबद्दल व्हिडिओ बनवत असतो. कारण या व्हिडिओंच्या सगळ्या प्रतिक्रिया आणि मला येणारे फोन यामधून माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या की माझ्या बाबतीत जे आयुष्यात घडत आहे ते बऱ्याच तरुणांच्या आयुष्यामध्ये घडताना मला दिसतंय. मग नेमकी नोकरी करत असणाऱ्या तरुणांनी व्यवसायाकडे वळण्याचा जर त्यांनी विचार केला असेल तर अगदी योग्य विचार केलेला आहे. अशा तरुणांसाठी माझी ओळख म्हणून बऱ्याच जणांचे जे कॉल येतात आणि सगळ्यांना मला ह्याच गोष्टी सांगाव्या लागतात की नोकरी करत असताना व्यवसाय शक्य आहे का, तर असेल तर नेमकं कसा केला पाहिजे आणि याचं आर्थिक नियोजन कसं बसवलं पाहिजे आणि या व्यवसायाचं संपूर्ण ज्ञान मिळेपर्यंत व्यवसायाची सुरुवात म्हणून आपण नेमकी कशी केली पाहिजे याबद्दल मी सगळ्यांशी फोनवर बोलत असतो. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझीही ओळख करून देणार आहे आणि शिवाय व्यवसायामध्ये उतरू इच्छिणाऱ्या शेळीपालन आणि मेंढीपालन किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही व्यवसायामध्ये उतरू इच्छिणाऱ्या सध्या नोकरी करत असलेल्या तरुणांना मार्गदर्शक असा प्रेरणादायी असा व्हिडिओ ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, इतरांपर्यंतही पाठवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी शैलेश, माझं शिक्षण कॉम GDCA आणि 12वी नंतर माझं D.Ed पण झालं. मित्रांनो, सामान्य कुटुंबात जन्म झाल्यानंतर 4 नंबरचं मी, आई वडिलांचं जे अपत्य आणि साधारण कुटुंब असल्यामुळं हुशार असून सुद्धा मला सगळ्यांनाच थोडंसं नोकरी आणि व्यवसायामध्ये सॅक्रिफाईस करावं लागलं. त्यामुळं 12वी नंतर लवकरात लवकर नोकरी मिळेल आणि लगेच आपल्याला काहीतरी घरामध्ये उत्पन्नाचं साधन सुरू होईल या हिशोबाने D.Ed केलं. परंतु 2007 ते 9 या काळामध्ये D.Ed केल्यानंतर आमच्याच वेळी इंटर्नशिप आली, ते आम्ही 6 महिने इंटर्नशिप केली. म्हणजे जवळजवळ 2.5 वर्ष D.Ed पूर्ण केल्यानंतर 2010मध्ये एक CET झाली, जी शिक्षकांची भरती आहे ती झाली. त्यामध्ये 3 मार्क कमी पडल्यामुळे शिक्षण सेवक होऊ शकलो नाही. आणि त्यानंतर अगदीच पुढचे 4 ते 5 वर्ष आणि अगदी आता 10 वर्ष होत आले, शिक्षक भरती झालेलीच नाही. परंतु भविष्यामध्ये काय होणार आहे याचा विचार करून मी D.Ed केल्यानंतर पुन्हा एकदा माझ्या शिक्षणाची सुरुवात केली आणि BCom पूर्ण केलं. BCom पूर्ण केल्यानंतर ते करता करता 1-2 ठिकाणी मी जॉब करण्याचा प्रयत्न केला. उत्पन्नाचं साधन म्हणून किंवा आर्थिक कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून मी तो एक प्रयत्न केला. 2-3 ठिकाणी मी खाजगी ठिकाणी कामही केलं, BPO इंडस्ट्रीमध्ये काम केलं. नंतर कोतवाल फूड सारख्या म्हणजे ऊर्जा ब्रँडमध्ये थोडे दिवस काम केलं. परंतु खाजगी ठिकाणी काम केल्यानंतर माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या, आयुष्यामध्ये ह्या गोष्टी आपल्या परत परत होणार नाही, त्यामुळे शिक्षण महत्वाचं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा स्टडी सर्कलला पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेचे क्लासेस जॉईन केले आणि अभ्यास करायला सुरुवात केली. जवळजवळ 5 वर्ष मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला. त्यातले पहिले 3 वर्ष मी घरची शेती, गुरंढोरं पाहून पुण्याला रेल्वेने अपडाऊन करून शिक्षण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी सुद्धा PSI, ST असिस्टंटच्या ज्या परीक्षा होत होत्या त्या 2 परीक्षा मी अटेम्प्ट केल्या. त्यामध्ये 1 मार्क एकदा आणि एकदा 2 मार्क असे 2 वेळा माझा अटेम्प्ट फेल गेला. पुन्हा एकदा परीक्षा 2-3 वर्ष झाली नाही. त्याच वेळी सारस्वत बँकेमध्ये कसलीही परीक्षा फी नव्हती आणि परीक्षेची आपल्या प्रॅक्टिस पण होईल ह्या हिशोबाने मी ती परीक्षा दिली आणि त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं. BComमध्ये फर्स्ट क्लास आणि त्यांच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या मुलांना ते संधी देतात. ह्या पद्धतीने मलाही संधी मिळाली आणि गेली 11 वर्षापासून मी सारस्वत बँकेमध्ये जॉब करत आहे. तर मित्रांनो, ह्या गोष्टी उघडतेपणे सांगण्याचा हेतू एकच आहे की व्यक्तीची ओळख करून देण्यासाठी आणि प्रत्येकाला हे सांगत बसण्यापेक्षा मी आज व्हिडिओ बनवून हे तुम्हाला गोष्टी लक्षात आणून देऊ इच्छितो की अशा पद्धतीने संघर्ष हा महाराष्ट्रातील अनेक तरुण करत असतात की ज्यांची इच्छा नसतानाही त्यांना नोकऱ्या कराव्या लागतात किंवा ज्याच्या अपेक्षा असते त्या नोकऱ्याही मिळत नाहीत, परंतु परिस्थिती अभावी किंवा कुटुंबाच्या जबाबदारी अभावी त्यांना काही गोष्टी ॲक्सेप्ट कराव्या लागतात. आणि आधी सध्या तर असे भरपूर सामाजिक प्रश्न तयार झाले आहेत की अगदी शेतकरी असल्यामुळं लग्न न होणं किंवा कमी पगाराच्या नोकरी असल्यामुळे लग्न न होणं किंवा नोकरी असल्याशिवाय मुलगी द्यायचीच नाही अशी भूमिका बऱ्याच पालकांनी घेतल्यामुळं नाईलाजाने काही तरुणांना गरज नसतानाही कमी पगाराच्या नोकऱ्या कराव्या लागतात आणि आयुष्यातला महत्त्वाचा वेळ त्यांचा वाया जात असतो. म्हणून असे जे तरुण आहेत, होतकरू तरुण आहेत, जे महाराष्ट्रामध्ये त्यांची अजिबात कमी नाहीये, तर या होतकरू तरुणांचे माझ्या Shivam agro गोट फार्मच्या निमित्ताने मी जो आपला चॅनल सुरू केला, ह्या चॅनलच्या निमित्ताने माझ्याशी संपर्कात आल्यानंतर बऱ्याच तरुणांशी मी चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की काही तरुणांनी स्वतःच्या नोकऱ्या चालू आहेत, परंतु ही नोकरीमध्ये त्यांचं मन रमत नाहीये. आपण आयुष्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे अशा पद्धतीने ते लोक विचार करत आहेत आणि अगदी योग्य विचार करत आहेत. तसाच विचार मीही केला आणि योग्य विचार करणाऱ्या या तरुणांना मार्गदर्शक ठरेल असा व्हिडिओ आज बनवावा अशी माझी इच्छा झाली. माझ्याप्रमाणेच खूप तरुण नोकरी करता करता स्वतःचा व्यवसाय करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. आता प्रत्येकाची आवड निवड वेगळी असू शकते. तर मी त्याप्रमाणे मागच्या 5 वर्षापूर्वी dairy farming सुरू केलं. म्हणजे अगोदर आम्ही लहानपणापासूनच मी तो व्यवसाय केला होता, परंतु काही काळ बंद केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की स्वतःचा व्यवसाय असणं गरजेचं आहे. म्हणून आता काय केलं पाहिजे, म्हणून मी परत dairy farming व्यवसाय सुरू केला.
10 गायीपर्यंत नोकरी करता करता 10 गायीपर्यंत आणि 100 लिटर कलेक्शनपर्यंत सुद्धा मी गेलो होतो. परंतु दूध व्यवसायामध्ये काय अडचणी आहेत त्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. त्यामध्ये साखळी फार मोठी आहे आणि दंडांग्यांची आणि राजकारणी लोकांची आणि दूध संघांमध्ये या लोकांची आणि सरकारमध्येही या लोकांची पूर्ण साखळी एकमेकांशी हे लोक कनेक्टेड असल्यामुळं काही निर्णय हे शेतकरी विरोधी घेतले जातात. त्यामुळं हा व्यवसाय आपल्यासाठी हा कमी फायद्याचा आहे. आपला खर्च जास्त होते आणि जास्त आपल्याला ओढाताण होती. हे गोष्टी लक्षात आल्यानंतर मी थोडासा dairy farming चा बिझनेसमधून बाहेर पडून आता गोट फार्मिंगच्या व्यवसायामध्ये काम थोडंसं चालू केलं. सुरुवातीला शेळी किंवा मेंढी ही गोष्ट माझ्या हे करण्यासाठी मी सुरुवातीला बऱ्याच जणांशी चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की शेळीला होणारा खर्च, आजार आणि तिच्या जो चोखंदळपणा खाण्यातला आणि आपल्याला वेळ कमी असल्यामुळे आपण ही गोष्ट करू शकत नाही हे लक्षात आल्यानंतर थोडंसं काटक प्राणी आहे, खाण्याचे याचे जास्त चोचले नाहीत आणि आपल्याकडे अवेलेबल असेल त्या गोष्टी आपण टाकून ह्या गोष्टी ॲडजस्ट करू शकतो. अशा पद्धतीने मी मेंढी पालनचा निर्णय घेतला. परंतु मेंढी ही फिरिस्ती असते, मग ती बंदिस्त करण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल त्या पद्धतीने मग थोडंसं काम त्याच्यावरती केलं. मग लहान पिल्लापासून जर आपण आणलं तर त्यांना सवयी आपण सवयी लहानपणापासून लावली तर ते बंदिस्त होऊ शकतात. अशा पद्धतीने मी निर्णय घेतला आणि बंदिस्त मेंढी पालनाचा पर्याय निवडला आणि 2 पिलापासून सुरुवात करून अगदी आज लहान मोठी माझ्याकडे आता 30 स्टॉक झालेला आहे. 12 ते 15 मदर स्टॉक आहे, बाकी सगळे आता लागवडी योग्य लावरी आहेत आणि त्यांना झालेली पिले अशा पद्धतीचा आता माझा गोट फार्ममध्ये ॲनिमल्स आहेत. तर मित्रांनो, सांगण्याचा एकच हेतू आहे की व्यवसाय सुरू करताना आपल्याला ज्या गोष्टी ज्ञान आवश्यक आहे ते आपण घेतलंच पाहिजे. या व्यवसायामध्ये आवश्यक असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या शिकण्यासाठी मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत आतापर्यंत. सरकारी योजना कोणत्या आहेत, कोणते आजार येतात, लसीकरण कोणते केले पाहिजेत आणि ज्या ज्या माझ्या या टप्प्यावरती मला जसे अनुभव येत आहेत त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरतील. अशा पद्धतीचे मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे तो की नोकरी करता करता जे व्यवसाय करू इच्छिणारे तरुण आहेत त्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल, आज आपण चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचा हेतू एकच आहे की banking इंडस्ट्रीमध्ये मी काम करतो, गेले 11 वर्ष होऊन गेली, 11.5 वर्ष माझी नोकरी झाली. तर आता मला काही गोष्टी लक्षात येत आहेत की आपण आपल्या तारुण्याचा, आपल्या आयुष्याचा फार सुवर्ण काळ म्हणजे अगदी 12 वर्ष होत आले, त्यामुळं मी स्पष्टच म्हणू शकतो की मी एक तप पूर्ण माझ्या आयुष्यातलं या क्षेत्रामध्ये दिलं, परंतु आपली जी आवड आहे, निवड आहे आणि स्वतःचं नशीब आपल्याला आजमावायचं असेल तर पुन्हा एकदा आपल्या आवडीनिवडीकडे पाहूनच आपल्याला व्यवसाय निवडावा लागतो. banking इंडस्ट्रीमध्ये काम जरी केलं असलं तरी आपण शेतकरी आहोत आणि पशुपालक आहोत आणि ग्रामीण भागाशी नाळ जोडल्यामुळं आपण त्या संदर्भामध्ये आणि तशाच पद्धतीचा व्यवसाय केला पाहिजे ही भूमिका मी सुरुवातीला घेतली आणि तशा पद्धतीने व्यवसाय निवडला. मित्रांनो, तुम्ही ही नोकरी करत असाल आणि तुम्हालाही असं वाटत असेल हा व्यवसाय तुम्हाला खुणावत असेल तर नक्की व्यवसायामध्ये पडा आणि कमी पगाराच्या नोकऱ्या करणाऱ्या मित्रांनी तर नोकरी न करता लवकरात लवकर या धंद्यामध्ये पडावं अशी मी त्यांना आवाहन करेल. स्वतःच्या आवडीच्या व्यवसायामध्ये पडा, हरकत नाही. आपल्या आयुष्यामध्ये असणारा आयुष्य आपल्याला एकदाच आहे आणि आपल्या आयुष्याची स्वप्न जर आपण पूर्ण केली नाहीत तर ते कोण करणार आहे? आपण जर आपल्या आयुष्यामध्ये जी स्वप्न पाहिलेली आहेत, आपल्या कुटुंबाने स्वप्न पाहिले आहेत, आपल्या आईवडिलांनी जी स्वप्न पाहिले ती जर आपण पूर्ण करू शकलो नाही आणि त्याच्यासाठी प्रयत्न करू शकलो नाही तर आयुष्य आपल्याला माफ करणार नाही. पुढे गेल्यानंतर आपण मागे वळून पाहिल्यानंतर आपण एकदा तरी प्रयत्न करायला हवा होता असं आपल्याला वाटायला नको. म्हणून तुमच्या जर मनात येत असेल की आपण व्यवसाय केला पाहिजे तर तुम्ही अगदी योग्य विचार करत आहात. छोटेखानी तुम्हाला शक्य होईल अशा पद्धतीने तुम्ही व्यवसाय सुरू करा. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. नोकरी एकदम सोडू नका. तर काही गोष्टींची आपल्या कुटुंबाला आणि लाईफस्टाईल बनलेली असते. एकदम तुम्ही नोकरी सोडून डायरेक्ट या व्यवसायामध्ये आला तर तुमचा जो मंथली इन्कम आहे ह्या गोष्टीवरती तुम्हाला परिणाम होऊ शकतो. जेवढा इन्कम तुम्हाला मंथली मिळतोय नोकरीमध्ये तेवढा जोपर्यंत तुमच्या मागे तयार होत नाही काय त्यावेळी तोपर्यंत तुम्ही सोडण्याचा निर्णय घेऊ नका. नोकरी करता करता तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढंच करा. पूर्ण ज्ञान घ्या, पूर्ण अनुभव तुम्हाला या चालू चालू व्यवसाय नोकरी करता करताच या व्यवसायामधले जेवढं ज्ञान घेता येईल तेवढं घ्या. त्यातला अनुभव तुमचा क्रिएट होऊ द्या. तो अनुभवच तुम्हाला उद्या या व्यवसायामध्ये ज्यावेळी तुम्ही पूर्ण या व्यवसायामध्ये उतरणार आहात त्यावेळी हा अनुभव तुम्हाला महत्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, या नोकरी करण्याच्या भूमिकेकडे ज्या मुलांना व्यवसाय खुणवत आहे, नोकरी असताना सुद्धा व्यवसाय खुणवत आहे, तर त्या मुलांचं, त्या तरुणांचं नेचर हे व्यवसाय करण्याचंच आहे. कारण नोकरीमध्ये समाधानी असलेली आणि भरपूर संधी असणारे सुद्धा लोक मी पाहिले की त्यांना इतकी संधी आहे परंतु त्यांना ती नोकरी सोडून व्यवसाय करण्याची इच्छा अजिबात होत नाही. परंतु ज्या मुलं जे होतकरू आहेत त्यांना आयुष्यामध्ये काहीतरी करायचंय आणि आपलं आयुष्य हे आपल्यासाठी खर्ची करण्याची ज्यांची तयारी आहे, पडेल ते काम करण्याची तयारी आहे, असे भरपूर तरुण आहेत की जे नाईलाजाने नोकरी करत आहेत, तर ते नोकरी करता करता ह्या व्यवसायामध्ये थोडंफार स्वतःला आजमावू शकतात आणि थोडंसं भांडवल आपल्याकडे ज्यावेळी जमा होईल त्यावेळेस मात्र स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. आता सध्या सेवा क्षेत्रात काम करणारे म्हणजे banking सेक्टर, इन्शुरन्स सेक्टर याच्यामध्ये काम करणारे जे तरुण आहेत, banking सेक्टर असेल, इन्शुरन्स सेक्टर असेल, याच्यामध्ये थोडीशी स्टॅग्नन्सी आलेली दिसते. आणि ह्या ज्या वित्तीय संस्था आहेत यांना आता नफेखोरीची आणि जास्त नफा कमवण्याची जी चटक लागलेली आहे ती आता कर्मचाऱ्यांवरती जो ज्या प्रमाणामध्ये दबाव टाकतायत तो जर आता पाहिला तर बहुतेक हे तरुण किंवा नोकरदार, हे कामगार कर्मचारी हे आधी अजिबात त्याच्यावरती खुश नाही. परंतु कुटुंबाची असलेली जबाबदारी आणि त्यांना असलेला नाईलाज या गोष्टीचा फायदा घेऊन हे जे प्रशासकीय लोक आहेत यांनी ही नफेखोरी कमवायला शिकलेले जे लोक आहेत हे आता त्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांचा कर्मचाऱ्यांकडून जास्तीत जास्त त्यांना दबाव टाकल्यानंतर आपल्याला जास्त नफा मिळू शकतो. अगदी इन्शुरन्स कंपनीचा विचार केला तर 30 ते 35% एका प्रीमियम म्हणजे 1 लाख प्रीमियम जर केला तर 30 ते 35 हजार रुपये नफा होतो. हे गोष्ट लक्षात आल्यानंतर काही banking लोकांनी सुद्धा या इन्शुरन्स कंपन्यांबरोबर आपले स्वतःचे टायअप केलेले आहेत. आणि त्याचा परिणाम काय झालाय की कोर banking म्हणजे banking क्षेत्रातल्या लोकांना सुद्धा कोर banking कडे लक्ष देण्याऐवजी थर्ड पार्टी केल्यानंतर किंवा ह्या अशा इन्शुरन्स कंपन्यांबरोबर आपण बिझनेस एकत्र केल्यानंतर आपल्याला जास्त नफा होतोय, डायरेक्ट आपल्याला फायदा होतोय, या गोष्टीकडे त्या लोकांनी जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्याचाच परिणाम म्हणून कर्मचाऱ्यांवरती समोर येणारा कस्टमर असेल, त्यांना द्यायची सेवा असेल, त्यांचे ऑपरेशन आवर असतील, त्यातली सगळी रिस्क पाहून त्या थर्ड पार्टीचे जे प्रोडक्ट आहेत ते विकण्याचं बर्डन. मग एक व्यक्ती किती अकाउंट उघडू शकतो? 1, 2, 3. मग प्रत्येक व्यक्तीचे आता 2 2 3 3 अकाउंट जर झाले असतील तर आता नवीन अकाउंट कुठून आणणार आहोत? ह्या जे असे गंभीर प्रश्न कर्मचाऱ्यांसमोर तयार झालेत. परंतु आता ही जास्त नफा कमवण्याची ही चटक लागलेली जी मालक लोक आहेत तर ह्या लोकांनी आता कर्मचाऱ्यांना थोडासा नाहक त्रास द्यायला सुरुवात केलेली प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचा परिणाम मात्र आता उलटा होताना दिसतोय. आणि हे जे तरुण आहेत, कमी पगारामध्ये नाईलाजाने नोकरी करणारे तरुण आणि मार्केटमध्ये वाढलेली बेरोजगारी याचा फायदा आपल्याला होईल. आणि आपल्याकडे ज्या कर्मचाऱ्यांनी आपल्यासाठी, आपल्या संस्थेसाठी इतका वेळ खर्च केला, आपल्या तारुण्यामधले आणि आपल्या आयुष्यातील चांगला वेळ आपल्या संस्थेसाठी खर्च केला, या गोष्टीकडे दुर्लक्ष करून ही लोक आता त्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायला त्यांना मागे पुढे पाहत नाहीत. आणि जरी एखाद्याने नाईलाजाने किंवा त्रासाला कंटाळून राजीनामा दिला तरी अगदी आनंदाने त्याचा राजीनामा घेतात. कारण तुमच्या एका माणसाच्या पगारामध्ये आम्हाला 2 किंवा 3 व्यक्ती सुद्धा आम्ही पगाराला कामावर घेऊ शकतो, अशा भूमिकेमध्ये प्रशासन आल्यामुळं कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये ह्या भूमिका बदलत चाललेल्या आहेत.
म्हणून माझ्या सर्व मित्रांना माझी विनंती आहे की जर तुम्ही असा व्यवसाय, स्वतःचा व्यवसायाबद्दल विचार करत असाल तर नोकरी सोडून व्यवसाय करण्याची जरी तुमच्या मनाची तयारी असली तरी लगेच तसा निर्णय न घेता अगोदर तुम्ही ज्या व्यवसाय निवडणार आहात त्याबद्दल पूर्ण माहिती, ज्ञान याबद्दल तुम्ही वेळ तुमचा खर्च करा आणि मग जर तुम्हाला वाटलं की हा व्यवसाय मी करू शकतो, की ह्या गोष्टी मला शक्य आहेत, तर याच्यामध्ये थोडा थोडं इन्व्हेस्टमेंट करून ह्या थोडा जेवढा इन्कम तुम्हाला पगारामध्ये मिळतोय कमीत कमी त्याच्या निम्मा इन्कम तरी तुम्हाला या व्यवसायामधून मिळाला पाहिजे. मग तुम्ही या नोकरी सोडून ह्या व्यवसायामध्ये करिअर करण्यासाठी त्या पद्धतीने पावले उचला आणि त्या पद्धतीने तुम्ही स्वतःचं नशीब आजमायला हरकत नाही. आयुष्यामध्ये आपलं आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळतंय आणि त्यामुळं तुम्ही ते आजमावलंच पाहिजे. उद्या आपल्याला असं वाटायला नको की आपण आयुष्यात एकदा व्यवसाय करण्याची आपली जी इच्छा आहे त्याच्यावरती काम करायला हवं होतं. म्हणून नक्कीच तुम्ही या गोष्टीचा विचार करा आणि जर तुम्हाला या व्यवसायामध्ये पडायचं असेल तर पूर्ण ज्ञान घेऊन तुम्ही हा व्यवसाय नक्की करू शकता आणि स्वतः <clears throat> हाच व्यवसाय नाही तर तुमच्या आवडीचा कोणत्याही व्यवसायामध्ये पडू शकता, कारण नोकरी ही कायमस्वरूपी कधीच नसते. त्यामुळे तुम्हाला स्वतःचं आयुष्य आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःच कष्ट करावं लागेल. नोकरीप्रमाणे 10-12 तास तुम्ही ज्या डेडिकेशनने काम करताय तेवढंच काम जर तुम्ही स्वतःच्या व्यवसायामध्ये केलं तर नक्कीच तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचे आणि तुमच्या कुटुंबाची भविष्यात सुद्धा तुम्ही स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी व तुमच्या पुढच्या पिढीचं सुद्धा भविष्य घडवण्याची ताकद ही तुमच्या स्वप्नांमध्ये आहे. त्यामुळं नक्कीच या तुम्ही जो निर्णय घेणार आहात, जो तुम्ही विचार करत आहात तो उत्तम आहे आणि नक्कीच तुम्ही याच्यामध्ये यशस्वी व्हाल. त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आहेत. जर तुम्हाला वाटलं की सरांचा सल्ला घ्यावा किंवा सरांकडून माहिती आपल्याला मिळू शकते तर बिनधास्त मला तुम्ही फोन करू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पाठवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.